कालपासून वाऱ्यासारखी जी बातमी सोशल मीडियावरती पसरते ती म्हणजे बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील तलवाडा परिसरातील गंगावाडी येथील प्रेम प्रकरण, जे की सैराट सारखीच घडलेली संपूर्ण क्राईम. याच घटनेमध्ये खूप मोठा धक्कादायक खुलासा आज समोर आलेला आहे आणि तो खुलासा आणि त्यातील घडलेली संपूर्ण काही घडामोडी जी आहे ती पायाखालची जमीन सरकवेल असा धक्कादायक खुलासा या घटनेतून आज पोलीस तपासामध्ये समोर आलेला आहे. जी बातमी तुम्ही आतापर्यंत ऐकली ती समोरासमोर तुम्हाला ऐकण्यात आली, परंतु यामध्ये जे काही घडलं ते खूप मोठं धक्कादायक समोर आलेलं आहे आणि तेच आपण आता पाहणार आहोत. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील तलव तलवाडा तालु परिसरातील गंगावाडी हे गाव आहे. या गावामध्ये गावातल्या गावातच हे प्रेम प्रकरण घडलेलं आहे. गंगावाडी गावामध्ये राहणारा जो आता मयत आहे शिवम काशीनाथ चिकणे आणि त्याचं ज्या मुलीवर प्रेम होतं ती मुलगी देखील गावातीलच होती, परंतु शिवम काशीनाथ चिकणे शिवम हा माजलगाव येथे इंजिनिअरिंग हा करत होता आणि माजलगावलाच राहत असल्यामुळे माजलगावला इंजिनिअरिंग त्याचं शिक्षण चालू असल्यामुळे माजलगावला असतानाच त्याला मुलीच्या घरून फोन गेला आणि घरी कुणीच नाही, भेटण्यासाठी ये म्हणून शिवम हा त्या स्वतःच्याच गावामध्ये गंगावाडी येथे पोहोचला. परंतु घरी त्याच्या घरी जे काही अगोदर प्लॅनिंग ठरली होती ती प्लॅनिंग त्याला माहिती नव्हती. तो ज्या वेळेला त्या मुलीच्या घरी पोहोचला त्यावेळेला त्या मुलीचे नातेवाईक शिवम गणेश यादव, सत्यम मांगले हे दोघं तिथे भेटले आणि त्या दोघा तिघांमध्ये बाचाबाची झाली, बोलाबोली झाली. त्यावेळेला तो वाद वाढू नये म्हणून गावकऱ्यांनी सोडवासोडव देखील केली, परंतु सोडवासोडव केल्यानंतर सर्व मिटल्यानंतर शिवम हा परत मोटरसायकलवरती तलवाडा आणि गंगावाडी या रोडवरती प्रवास करत असताना त्याला रोडवरतीच अडवण्यात आलं आणि अडवण्यात आलेले जे आरोपी होते ते म्हणजे शिवम गणेश यादव, सत्यम मांगले, राजाभाऊ यादव, गणेश यादव, ईश्वर यादव या पाच जणांनी त्याला अडवलं आणि अडवल्यानंतर त्याला बेदम काठ्यांनी, लाताबुक्यांनी बेदम अशी मारहाण करण्यात आली आणि त्याला खूप जखमी करण्यात आलं आणि तो बेशुद्ध अवस्थेमध्ये पडला. नंतर त्यानंतर तिथून ते फरार झाले आणि त्याच्यानंतर म्हणजे मारहाण जी झाली ती त्या मुलीवरती प्रेम करत असल्यामुळे ते लफडं समोर आल्यामुळे या रागद्वेषातून हे संपूर्ण घटना घडली. आणि नंतर त्याला त्याचे वडील जे आहे शिवमचे वडील काशीनाथ त्र्यंबक चिकणे यांनी छत्रपती संभाजीनगरच्या दवाखान्यामध्ये हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं, परंतु तिथे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. आणि त्याच्यानंतर काशीनाथ त्र्यंबक चिकणे शिवमचे वडील जे आहेत त्यांनी पोलिसांमध्ये फिर्याद दिली आणि गुन्हा नोंद केला आणि या पाच जणांवरती गुन्हा हा नोंद करण्यात आला, परंतु यामध्ये दोघा जणांना पकडण्यात आलेलं आहे आणि तिघे जण अद्यापही फरार आहेत. पोलीस त्यांचा अधिक तपास हा करत आहेत आणि ही धक्कादायक घटना समोर आलेली आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील तलवाडा परिसरातील गंगावाडी येथून ही समोर आलेली लव्ह स्टोरी म्हणजे प्रेम प्रकरणातून घडलेली ही क्राईम स्टोरी समोर आलेली आहे. या स्टोरीबद्दल, या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि दुसरी जी बातमी समोर येते ती म्हणजे धनंजय मुंडे यांनी दोनशे दिवसानंतर एक जोरदार असं भाषण केलेलं आहे आणि त्या भाषणामध्ये त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या त्याबद्दल त्यांनी खूप मोठं वक्तव्य केलं आणि चार लाईनच्या शेरोशायरीमध्येच त्यांनी संपूर्ण काही इशारा दिला. त्यामध्ये बोलत असताना त्यांनी सांगितलं की या मातीतील असतील किंवा बाहेरचे असतील, बीडला बदनाम करण्यासाठी ज्यांनी कोणी योगदान दिलं ते वैर हे माझ्याशी आहे, तर बीड जिल्ह्याला बीडला का बदनाम केलं तुम्ही, असं त्यांनी त्या वक्तव्यातून स्पष्ट केलेलं आहे. तुम्ही मला मेणबत्ती समजता का? मी मेणबत्ती नाहीये, तर मी लोहा आहे, पिघळणारा नाही, असं बरंचसं काही त्यांनी स्टेटमेंट त्यामध्ये दिलेलं आहे आणि ते देखील आपण पाहिलेलं आहे. धनंजय मुंडे हे परत एकदा आपल्या भूमिकेवरती आणि त्यांच्या रुबाबामध्ये परत एकदा पदार्पण त्यांनी केलेलं आहे. तर बीड जिल्ह्यातील ह्या काही आहेत घडामोडी, त्यामध्ये वारंवार धनंजय मुंडे यांच्यावर झालेले आरोप आणि त्यांनी आता जे स्टेटमेंट केलं त्या स्टेटमेंटमध्ये खूप काही, त्या भाषणामध्ये खूप काही समजून सांगण्याचा इशारा आहे आणि चार शब्दामध्ये त्यांनी समजने वाले को इशारा काफी है असं स्टेटमेंट त्यांचं आणि भाषण समोर आलं आणि त्याच्यानुसार त्या भाषणाची एवढी काही चर्चा झाली की विरोधकांनी त्यामध्ये वक्तव्य देखील केलं आणि धनंजय मुंडे हे एक ठाम नेतृत्व आहे, काम करणारं नेतृत्व आहे आणि त्यांना आरोप हे वारंवार करण्यात आले, परंतु त्यांनी कधीही प्रत्युत्तर दिलं नाही, संतुलन बिघडू दिलं नाही, शांत राहिले, संयमाने संपूर्ण काही हाताळणी केली, असं सहानुभूती स्टेटमेंट देखील बऱ्याच जणांचे धनंजय मुंडे यांच्याबाबत आले. धनंजय मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त परळीमध्ये वेगवेगळे कार्यक्रम देखील करण्यात आले. त्यामध्ये सात दिवसाचा सप्ताह देखील करण्यात आला, जो की त्या सप्ताहामध्ये कीर्तन भजन नाही तर वेगवेगळ्या सुविधा, शेतकऱ्यांच्या समस्या, अडीअडचणी, निराधार पगारी असतील, घरकुला असतील, आधार कार्ड संबंधित असतील, अशा योजना, अशी कामं देखील करण्यात आली वाढदिवसानिमित्ताने. आणि धनंजय मुंडे यांनी आभार देखील व्यक्त केले आणि त्यांनी सांगितलं होतं की माझ्या वाढदिवसानिमित्त कोणताही मोठा कार्यक्रम ठेवण्यात येणार नाही, केक कापण्यात येणार नाही, परंतु कार्यकर्त्यांनी ही योजना राबवली. धनंजय मुंडे यांना आनंद वाटला आणि त्यांनी आभार व्यक्त देखील केले. तर ही जी घटना बीड जिल्ह्यामध्ये या दोन तीन घडलेल्या आहेत त्यापैकी क्राईम सैराटसारखी घडलेली गेवराई तालुक्यातील या घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि भेटूया अशाच एका नवीन न्यूज सोबत. तोपर्यंत.